नमस्कार सर्वांचे RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मराठी व्याकरणाचे अत्यंत महत्त्वाचे दहा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत, ते पाहूयात. पहिला प्रश्न आहे, खालील शब्दाचा विग्रह करा आणि तो शब्द आहे चहा पाणी आणि त्याचे पर्याय आहेत चहा पाणी व फराळाचे इतर पदार्थ, चहा किंवा पाणी, चहा आणि पाणी, पर्याय चार आहे यापैकी नाही. तर बरोबर उत्तर आहे विद्यार्थ्यांनो चहा पाणी व फराळाचे इतर पदार्थ, म्हणजेच पर्याय एकचं बरोबर उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे दुसरा, खाली दिलेल्या शब्दाचा अनेकवचनी शब्द सांगा. वाडा या शब्दाचे अनेकवचनी सांगायचे आहेत आणि पर्याय आहेत वाडे, वाडा, वाडी, वाड. तर विद्यार्थ्यांनो बरोबर उत्तर नक्की टाईप करा आणि तुमचं बरोबर उत्तर आहे वाडे. वाडे हे काय आहे? वाडा या शब्दाचे अनेकवचनी रूप आहे. पुढील आहे तिसरा प्रश्न, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा आणि तो शब्द आहे देव आणि त्याचे पर्याय आहेत भगवंत, राक्षस, असुर, दैत्य. आणि विद्यार्थ्यांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा उत्तर आणि चेक करा आणि तुमचं बरोबर उत्तर आहे भगवंत हे बरोबर उत्तर आहे. देवाचा समानार्थी शब्द भगवंत हा आहे. पुढील आहे चौथा प्रश्न, पुढील वाक्याचा काळ ओळखा आणि वाक्य आहे राजू उद्या गावी जाईल आणि पर्याय आहेत भविष्यकाळ, चालू वर्तमान काळ, साधा भूतकाळ, चालू भूतकाळ. आणि विद्यार्थ्यांनो कोणत्या काळातलं वाक्य आहे हे नक्की कमेंटमध्ये टाईप करा आणि बरोबर उत्तर आहे भविष्यकाळी वाक्य आहे, कारण जाईल, जाईल हे भविष्यकाळी आहे. पाचवा प्रश्न आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा आणि तुमचा शब्द आहे गोड आणि त्याचे पर्याय आहेत चविष्ट, मधुर, रुचकर आणि कडू. तर तुम्हाला काय प्रश्न विचारला गेलेला आहे तो अगोदर नीट वाचून घेत जा. विरुद्धार्थी शब्द गोडचा आहे कडू आणि मगच उत्तर देत चला. पुढील प्रश्न आहे सहावा, भीमाने बकासुरास मारले या वाक्याचा प्रयोग ओळखायचा आहे आणि पर्याय आहेत कर्मकर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. आणि विद्यार्थ्यांनो कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे हे ओळखता आलं पाहिजे आणि बरोबर उत्तर काय आहे तर भावे प्रयोगाचं वाक्य आहे, कारण कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही प्रत्यय आहेत. पुढील प्रश्न आहे सातवा, पुढील वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. केवढी उंच आहे टेकडी ही आणि तुमचे पर्याय आहेत केवढी उंच टेकडी ही, पर्याय दुसरा आहे केवढी उंच टेकडी आहे ही, पर्याय तीन आहे ही टेकडी फार उंच आहे, पर्याय चार आहे केवढी उंच टेकडी ही आणि बरोबर उत्तर आहे ही टेकडी फार उंच आहे.
पुढील आहे आठवा प्रश्न, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. आणि शब्द आहे चंद्र आणि त्याचे पर्याय आहेत वरुण, शशी, आदित्य आणि भास्कर. तर विद्यार्थ्यांनो बरोबर उत्तर काय असेल? चंद्राचा समानार्थी शब्द काय आहे? तर शशी हा आहे. आणि नववा प्रश्न आहे, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला डॅश असे म्हणतात. आणि पर्याय आहेत क्रियाविशेषण, सर्वनाम, नाम आणि विशेषण. कशाची व्याख्या आहे ही? ओळखा पाहू आणि कमेंट नक्कीच करा. तर ही कशाची व्याख्या आहे? आणि तुमचं उत्तर आहे विशेषणाची व्याख्या आहे ही. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. आणि लास्टचा प्रश्न आहे दहावा, खालील वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर करा. शाळा सुटल्यानंतर थेट घरी जा. आणि पर्याय आहेत शाळा सुटल्यानंतर थेट घरी जा, शाळा सुटल्यानंतर थेट घरी जाऊ नये, शाळा सुटल्यानंतर थेट घरी जावे, शाळा सुटल्यानंतर थेट घरी जायला कुणाला आवडेल. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे शाळा सुटल्यानंतर थेट घरी जावे. आणि विद्यार्थ्यांनो धन्यवाद आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी व्याकरणाचे असेच मराठी प्रश्नसंच पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि ऑल सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन नक्की मिळून जाईल. धन्यवाद.